तुम्हाला असा कलरफुल भरपूर दिवस टिकणारा असं लोणचं बनवायचं आहे का? तर चला तर मग लोणच्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. तर असा ह्या पद्धतीने जर तुम्ही लोणचा बनवला ना तर खूप दिवस टिकेलही आणि चवीलाही तो अत्यंत छान असा लागतो. आणि बघितलं ना तुम्ही तो लोणचा किती रसरशीत म्हणजे लोणच्याच्या फोड्या आहेत त्या. तर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपण पातळ सालीची अशी लिंब बाजारातून आणायची आहेत आणि ते आपण असे कापून घ्यायचे आहेत. तर तुम्ही याच्या चारही फोडी करू शकता किंवा आठही फोडी करू शकता. लोणचं बनवताना मात्र काळजी घ्यायची का ज्या भांड्यात तुम्ही लोणचं भरणार आहेत ना ते भांडं अगदी कोरडं पाहिजे, म्हणजे त्याला पाणी वगैरे अजिबात असं नको आहे, म्हणजे अगदी कोरडं करून ते भांडं आपल्याला घ्यायचं आहे. नंतर बघा मी अशा पद्धतीने ह्या फोडी केलेल्या आहेत. पण फोडी जेव्हा आपण ओट्यावर असा करतो ना त्यावेळेस एक काळजी घ्यायची, कारण त्याचा रस जर ओट्यावर पडला तर आपला कडाप्पा खराब होऊ शकतो, म्हणून त्याच्या खाली आपल्याला एक प्लेट ठेवायचे. तर बघा इथे मी अशा सगळ्या फोड्या अशा व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत. आणि लिंब निवडताना अतिशय अशी चांगली अशी निवडायची आहेत, म्हणजे डागाळलेली वगैरे खराब झालेली लिंब आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आणि सगळ्या फोडी कापून झाल्यानंतर बघा इथे मी काचेचं एक भांडं घेतलेलं आहे आणि ते अगदी कोरडं करून घेतलेलं आहे. आणि ते बघू शकता तुम्ही का प्लेटही इथे ठेवलेली आहे, जेणेकरून तो लिंबांचा रस आहे ना फोडींचा तो त्या प्लेटमध्ये पडेल. आणि नंतर सगळ्या फोडी कापल्यानंतर त्यांच्या बिया आपल्याला काढून घ्यायचे, कारण जर आपण बिया जर तशाच ठेवल्या ना तर लोणचं असं जरासं कडवट असं लागतं, कारण ह्या बिया जरा कडू असतात. आणि जास्त भारही द्यायचं नाही फोडींवर, नाही तर तो रस असा निघून जातो. म्हणून शक्यतो हातापेक्षा तुम्ही सुरीचा जर वापर केला तर बी पटकन निघते आणि आपल्या फोडी पण अगदी चांगल्या अशा राहतात आणि लोणचं अगदी रसरशीत असं बनतं. तर आता इथे सगळ्या बिया मी फोडींच्या प्रत्येक फोडीच्या बिया अशा काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या बियांचाही मी वापर करणार आहे, पण तो नंतर तुमच्याशी मी शेअर करेल. आणि बघा आता या सगळ्या फोडी मी त्या काचेच्या बाउलमध्ये घेतलेल्या आहेत आणि ते बाउल आहे ना तो पूर्णपणे असा कोरडा आहे, म्हणजे पाणी अजिबात त्याला नाही आहे. आणि याच्यासाठी लोणच्यासाठी मसाले कुठले घेतलेले आहेत मी, तर हे लसूण घेतलेले आहे भरपूर असं चांगल्या क्वालिटीचा, मोहरीची डाळ, मीठ आणि कुठलाही तुम्ही लोणच्याचा मसाला वापरू शकता, हळद, लाल तिखट, मेथ्या, धणे, जिरं, राजिना आणि हिंग. तर हे मसाले मी वापरलेत. आणि कधीही तुम्हाला जर असा पदार्थ बनवायचा असेल ना जास्तीत जास्त टिकणारा, तर आपण पाण्याच्या हात वगैरे पुसून घ्यायचे, भांडी वगैरे पुसून घ्यायची, जेणेकरून त्याला पाण्याचा थेंब असं लागणार नाही आणि आपला केलेला पदार्थही छान असा टिकतो. तर सगळे मसाले पण तुम्ही बघून घेतलेले आहेत. आता इथे मी गॅस लावलेले आहे आणि गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर सर्वात अगोदर मी ह्या मेथ्या भाजून घेणार आहे. तर मेथ्या ह्या चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. तुम्हाला असं वाटेल का मेथ्या भाजल्यानंतर लोणचं आपलं कडू लागेल, पण असं काही नाही आहे. मेथ्या जर वापरल्या ना तर लोणच्याला अशी वेगळीच चव येते आणि लोणचं अगदी छान बनतं. नंतर इथे मी धणे वापरलेले आहेत, धणे पण आपण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत.
नंतर त्याचप्रमाणे राजिने भाजायचे, जिरं तेही भाजून घ्यायचे आणि मोहरी डाळ आहे ना तीही थोडीशी अशी भाजून घ्यायची. आता आपल्या लोणच्यामध्ये ना तेल आणि मीठ हे थोडं जास्त लागतं. ते जर आपण जास्त वापरलं ना तर लोणचं आपलं जास्तीत जास्त असं टिकतं आणि जास्त आंबट पण असं लागत नाही आहे. तर आता सगळे मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मी बारीक करून घेते, म्हणजे मसाले थंड करून घ्यायचे आणि नंतर पावडर करून घ्यायचे. तर पावडर पण आपल्याला ही भरडासी मी केलेली आहे. तर आता बघू शकता इथे आपल्याला त्याच्यामध्ये तेल लागणार आहे. तर इथे आता मी हे गोडे तेल घेतलेले आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडंसंच गरम केलेलं आहे ते गोडे तेल आणि नंतर त्याच्यामध्ये मी लसूण हा ठेसून टाकलेला आहे. लसूण थोडा वेळ असा उकळून दिल्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी मीठ टाकून घेतलेलं आहे. जर आपण पहिल्यांदा मसाले टाकले ना तर ते करपू शकतात, म्हणून पहिल्यांदा लसूण आणि मीठ टाकून घ्यायचे आणि नंतर हे सगळे मसाले जे आपण काही मेथी पावडर वगैरे केलेली ती टाकायची. तुम्हाला जर अगदी असं जास्तीत जास्त तिखट चव पाहिजे असेल ना समजा लोणच्याची, तर मग त्याच्यामध्ये मसाला पण जास्त वापरायचा आहे. नंतर गॅस मंद करायचे आणि त्या व्यवस्थित असे उकळवून घ्यायचे, म्हणजे गॅस असा फास्ट नाही करायचा, नाहीतर ते मसाले करपतात. इथे बघू शकता किती छान असं त्याला कलर आलेला आहे. आता नंतर हे थंड करून द्यायचं आहे पहिल्यांदा आणि नंतर आपण ते फोडींमध्ये असं टाकून घेणार आहेत अशा प्रकारे. आणि नंतर सगळं असं मिश्रण व्यवस्थित त्या फोडींना लागेल असं चमच्याच्या साहाय्याने हळूवारपणे मिक्स करायचे, जास्त घाई नाही करायची, नाहीतर त्या फोडींचा रस जो आहे ना तो असं निघतोय. आणि अशा प्रकारे सगळे मसाले असे मिक्स करायचे आणि थोडा वेळ असं ते थंड होऊन द्यायचे आणि झाकण ठेवायचे त्याच्यावर. तर इथे बघू शकता का तुम्ही हळूहळू त्याच्यात तेल आहे ना त्याचं वर येईल आणि कधीही लोणच्याचं तेल आहे ना त्याचं वर राहायला पाहिजे, जेणेकरून त्याला बुरशी लागणार नाही. आणि ते तेल जर कमी पडलं ना नंतर परत उकळवायचं आहे आणि थंड करून आपण त्या फोडींच्यामध्ये टाकायचं आहे. ते बघू शकता का तेल हा फोडींच्या किती वर आहे आणि जवळजवळ 15-20 दिवसामध्ये छान असं मुरलेलं आहे आणि तुम्ही ते कलरही बघू शकता आणि त्या फोडीही तुम्ही बघू शकता. तर मला एक फोड दाखवते मी ती फोड कशी राहिलेली आपली, अगदी असं रसरशीत असं छान असं कलरफुल आपलं लोणचं बनलेलं आहे. आणि त्या हे असं खूप टिकतं, म्हणजे याला बुरशी वगैरे लागत नाही. आणि मध्ये मध्ये असं लोणचं असं 8-15 दिवसात असं ती बरणी आपली हलवत राहायची, मात्र आपला पाण्याचा हात अजिबात नसावा. आणि बघू शकता का ते आपलं लोणचं हे छान असं बनलेलं आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने लोणचं करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.